Hi guys, welcome to my our channel. त्याचं नाव आहे मी अँड my family. तर सकाळचे वाजलेले आहेत 8. मम्मी तर भांडे घासत आहे, तुम्हाला दाखवतो. मम्मीनं आता भांडे घासून घेतलेले आहेत सगळे.
भांडे ते झालेले आहेत माझे. आता लागली स्वयंपाकाला. इथे भात घालून घेतला आहे, दूध पण गरम झालेलं आहे. आता करणार आहे भाजी शेवग्याच्या शेंगा.
तर आता ब्रेकफास्टला मी खाणार आहोत ब्रेड जॅम.
घेतले की
आता मला देत आहे मम्मी. हे इथं हर्षी सिरप पण टाकून खाणार आहे आम्ही, टेस्टी लागतं.
दे मला. टाक.
पप्पांना कालच आणलं होतं.
रात्री आणलं होतं. टाक दिदं. मम्मी टाकते. हर्षे काला तोंडा खाणं झाली मम्मी.
काय?
वाव, खूप छान टेस्टी दिसते पण. आता मला पण दे मम्मा.
मस्त आहे. आंबट अजून कडू लय छान लागायला मग. तिथे अजून व्हिडिओ.
तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा ब्रेकफास्टला कोण ब्रेड जॅम खात आहे. मी तुम्हाला खाऊन दाखवते.
हात धुवून
छान लागते.
छान आहे, आवडलं. आता खात आहेत मुलं नाश्ता. आता बनवले आहेत दुपारी खाण्यासाठी मुरमुरे.
Too. Dear, it's just a sweater and chocolates.
TV बघत बघत मुरमुरे खात आहोत आम्ही.
It seems like you don't love me that much. Have you seen the gifts that my friends have given?
तुम्हाला आता दाखवणार आहे उरलेल्या भातापासून पुऱ्या कशा बनवायच्या. तर हे बघा, मी मिक्सरमध्ये भात चांगला बारीक करून घेतलेला आहे. जास्त पातळ नाही करायचा, असं घट्ट राहू द्यायचा थोडा.
आता याच्यामध्ये साहित्य दुसरे टाकून घेऊया. मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. 7 ते 8 मिरच्या छान बारीक कापून घेतल्या आहेत. कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. अर्धा चम्मच मिरचू, अर्धा चम्मच मीठ, चवीनुसार तुम्ही घेऊ शकता कारण भातामध्ये मीठ असतं आपल्या. आणि मीठ हळद घेतली आहे आणि जिरा पावडर अर्धा चम्मच घेतला आहे. तर आता हे सगळं मिक्स आपण भातामध्ये करून घेऊया.
झालं.
हे बघा, मी पूर्ण टाकून घेतला आहे मसाला वगैरे. आता आपण हे पीठ मळून घेऊया. गव्हाचं पीठ टाकून मळून घेते.
काय करायलीस मग?
भाताच्या पुऱ्या, उरलेल्या भाताच्या.
ओके.
पुरी बनवून मला दे मला. मला द्यायली ही मम्मी. तुला की मला पण? मला.
मग तुलाच द्यायलीस?
हो. भूक लागली.
पीठ मळून झालं आहे. या वाटीने 2 वाट्या असं पीठ मला लागलेलं आहे, कारण मी थोडंसं पाणी टाकून बारीक केलं होतं ना. जास्त पाणी टाकून बारीक करू नका, कारण जास्त पीठ सोकतो भात, त्याच्यासाठी कमी पाणी टाकूनच बारीक करा. तर आता घेऊया पुऱ्या बनवायला. पुऱ्या बनवण्यासाठी मी हे प्लास्टिकचं कवर घेतलेलं आहे कापून. आता याच्यामध्ये छोटासा गोळा घेऊन बनवूया. हे बघा, अशी बनवून घेतली आहे मी. आता आपण हे तळवूया. हे बघा, मी टाकली आहे पुरी आणि एकदम मस्त अशी फुगली आहे आपली पुरी. हे बघा, आता याला छान लालसर भाजून घेते. हे बघा, अशा करून घेऊया आपण पूर्ण पुऱ्या. आता मी करून घेते आणि एकदम छान असं गरम तेलावरच तळा.
सो गाईज, बनलेले आहेत, तर तुम्ही बघू शकता. खूप डिलिशियस दिसतं.
भाताच्या पुऱ्या कशा झाल्या आहेत ते कमेंट्समध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.